हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आता आहे ना, तुम्ही म्हणत होते रेसिपी टाक म्हणे ताई, साधी साधी रेसिपी आहे, पण म्हटलं चला शेअर करते तुमच्यासोबत. बटाट्याची भाजी करायची होती मला पातळ, त्याच्यासाठी तेल आधी टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं, राई आणि लसूण छानपैकी परतून घेतला. त्याच्यानंतर कापलेला बटाटा छान कलसून घेतला आणि मग जे काही मसाले आपल्याला टाकायचे आहेत ना ते टाकून घेतले. पण झालं काय माहिती का, मला कांदाच टाकायची आठवण पडून गेली. मग पुन्हा इकडं दुसरी फोडणी तयार केली मी आणि कुकरमध्ये कांदा परतवला आणि त्याच्यामध्ये जी आपण तिकडे बटाटे परतून घेतले होते ना कढईमध्ये, ते कुकरमध्येच लावून दिले. म्हटलं फटक्यात होऊन जातील, कारण आम्हाला निघायचं होतं फिरायला जायसाठी. आता छानपैकी मस्त आवरून झाले, माझं सगळं आंघोळ वगैरे झालेलं आहे. इकडे चहा ठेवलेला आहे मम्मी पप्पांसाठी. इकडं तुम्हाला रेसिपी दाखवली आज कशी शूट केली ते, बटाट्याची पातळ भाजी केलेली आहे. तर आता वाजले आहेत 7:45 आणि स्वयंपाक वगैरे करून मग आम्ही निघतो आहे फिरायला जाण्यासाठी. तर साडी वगैरे नंतर घालेल, आता सध्याला मी ड्रेस घातलेला आहे. तर आता चहा देऊन घेते वरती आणि त्याच्यानंतर मग निघतो आम्ही फिरायला जायला. ठीक आहे. काही दिवस आहे ना एकदम फिका आणि बिना दुधाचा चहा घ्यायला सांगितला आहे माझ्या सासू सासऱ्यांना डॉक्टरांनी, तर त्याच्यासाठी असा काळा चहा बनवला आहे. आणि त्याच्यासोबत आहे ना हे पण, तुम्ही पण असंच घेतात ना काळा चहा? खूप क्वचित केव्हा तरी एखादा कप म्हणजे कोणाकडे तरी खूप आग्रह केला तर तेवढाच मी घेऊन घेते. बाकी आता सकाळचा चहा तर मी घेतच नाही डायरेक्ट, संध्याकाळी पण नाही घेत. हा घ्या lemon tea.
Thank you.
आता इकडं आलोय आम्ही मस्त फिरायला आणि छान असं कवळं ऊन पण पडतंय समोरून, पहा तुम्ही पहा इकडून. <laughs> हा इकडे दिसतंय पहा तुम्हाला सूर्य उगवतोय मस्त छान असं धुकं आहे इकडं तिकडं सगळीकडे आणि मस्त वातावरण आहे सकाळचं. तर आम्ही रोज येतो, फक्त मी शेअर करत नाही तुमच्यासोबत रोजच्या रोज. म्हटलं काय म्हणजे वेगळे वेगळे व्हिडिओ चालू आहे आता सध्या, मेकअपचे त्याचे व्हिडिओ चालू आहेत ना, त्याच्यामुळे काही शेअर केलं जात नव्हतं. आणि आज मला जायचं आहे नांदखुर्द्याला माझ्या माहेरी, तर ते तुम्हाला दाखवते माझं माहेर कुठलं आहे, तिथलं मंदिर वगैरे काय जे असेल ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, ठीक आहे. आता 7:45 वाजलेले आहेत, साधारण 1 तास आम्ही फिरू आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊ. चला मग.
बाय. तर घरी आले तर त्याच्यानंतर यांचा टिफिन वगैरे पॅक केला. पोळ्या आणि भाजी तेव्हाच झालेलं होतं. भेंडीची भाजी होती कोरडी सकाळी मुलांना टिफिनला केलेली, तीच त्यांची थोडी एक्स्ट्रा करून घेतली होती. तर 2 भाज्या टिफिनला देऊन दिल्या, थोडी पातळ भाजी थोडी कोरडी भाजी असं, आणि पोळ्या केल्या होत्या. पण मग ज्वारीची भाकरी आमच्या सगळ्यांसाठी, मम्मी पप्पा आणि माझ्यासाठी, त्यांना पोळीच दिली, मुलांसाठी यांच्यासाठी कसं चांगलं असतं ज्वारीची भाकर खाल्लेलं यासाठी. मग आता साधारण वाजलेले आहे तरी 10. आणि पहिले मी व्हिडिओ एडिट केला, कालचा जो मेकअपचा तुमच्यासोबत आलेला होता ना तो व्हिडिओ एडिट केला, तो तुमच्यासोबत शेअर केला 10 साडेदहापर्यंत. आणि त्याच्यानंतर मग भाकरी करायला लागली. म्हटलं असं पण 11 वाजता जेवण करतात म्हटलं पप्पां ते, तर गरम गरम भाकरी मग बरं राहतं थोडंसं याच्यासाठी. आणि गरम गरम तवा पण मी उचलून घेतला किचन पुसायसाठी, कारण मला आहे ना थोडी घाई होती, पटापट आवरते म्हटलं आणि निघायचं होतं. आणि कसं आहे आता ते भावाचे पण 2-3 फोन येऊन गेले, कधी येते, निघाली का, निघाली का, का येऊ तुला घ्यायला, असं म्हटलं नको भाऊ तू नको येऊ, मीच येते म्हटलं. आम्ही आता 3-3 जण एक बॅग आणि कसं काय गाडीवर जाणार असं म्हणून तो काही त्याला काही बोलवलं नाही मी. मग म्हटलं आवरते, पण कसं आहे ना नेमकं ज्या दिवशी आपल्याला घाई असते वगैरे त्या दिवशी क्लायंट जास्त येतात पार्लरमध्ये. 2-3 जणांचं तर आधीच म्हटलेलं होतं की अर्जंट होतं, त्यांचं मला करायचंच होतं. पण मग ते झाल्यानंतर आणखीन बरेचसे क्लायंट येऊन गेले. तर मी निघणार होती साधारण, मुलं म्हटलं मुलांची शाळा होऊन जाईल आजची, 1:30 वाजता ते आले, जेवणं करू म्हणजे त्यांचे जेवणं झाले की लगेच निघते असं मी विचार केला होता. आणि तोपर्यंत जे अर्जंटवाले क्लायंट आहेत त्यांचंवालं करून घेईल म्हटलं 1:30पर्यंत. आणि आज आमची भिशी पण होती, पण मग कशाला विचारता, दुसरेच अर्जंटवाले क्लायंट स्ट्रेटनिंग वगैरे असे आले आणि त्याच्यामुळे मग आहे ना मी साधारण निघाली तरी 4 वाजता घरून निघायला मला उशीर झाला होता. तर किचन ओटा छान क्लीन करून घेतला आणि भांडे पण आता वॉश करून घेते म्हटलं. तर मंडळी आता वाजले आहेत 2 दुपारचे आणि स्वयंपाक वगैरे झाला, सगळं आवरून झालं होतं माझं साधारण 11 वाजेपर्यंत, फक्त कपडे राहिले. आणि पार्लरमध्ये जो क्लायंटची गर्दी सुरू झाली म्हणजे चालूच होते, क्लायंट वगैरे पण चालू होते. आणि आज आमची सगळी भिशीची पण तारीख होती, तुम्हाला मी बोलली पण आहे की 10 तारखेला आमची भिशी असते, सगळ्या बायांनी आम्ही मिळून लावलेली आहे. तसं मी 2 भिशा टाकलेल्या आहेत आणि त्याच्यापैकी एक भिशी माझी लागून गेली आणि एक बाकी आहे, तर बघू आता ती कधी लागते तर. आणि 2 वाजून गेले आणि मला जायचं आहे गावाला. आणि अजून पहा तुम्ही कपडे केवढे भिजून ठेवलेत मी. तर आता पटापट एवढे कपडे धुते आणि त्याच्यानंतर मग तयारी करते आणि मग निघायचं आहे गावाला जायला. मुलं पण आले स्कूलमधून, आता जेवण त्यांना जेवायला वाढलं, जेवण करतायत ते आता. आणि मी आता पटापट एवढे कपडे धुते आणि मग बोलते तुमच्याशी, ठीक आहे, चला. आणि आता काय झालं माहिती आहे, रिक्षावाल्या दादांना फोन पण केला गेला, आता या म्हटलं बसस्टँडला जायचं आहे असं म्हणून. आणि तेवढ्या अर्जंट वेळेला आणखीन हे क्लायंट आलं होतं, यांची पण स्ट्रेटनिंग होती. मग म्हटलं चला आता कसं आहे करून देऊ म्हटलं त्यांना. आणि ते माहिती का ते त्यांनी व्हिडिओ बघून ते आलेल्या होत्या, म्हणजे त्या म्हणत होत्या की इंस्टाग्रामला मी तुमचा व्हिडिओ पाहिला म्हणे, आणि मला माझी बहीण राहते ह्या कॉलनीमध्ये आणि मग मी ओळखलं की ह्याच कॉलनीत तुम्ही राहतात आणि म्हणून मला तुमच्याकडून करायचं आहे. <laughs> तर म्हटलं चला आता हे एवढ्या दुरून आलं आहे आणि असं सांगताय, तर मग अजून मग मी थोडा वेळ थांबून गेली. रिक्षावाल्या दादांना म्हटलं तुम्ही नंतर या अर्ध्या तासानंतर, साधारण अर्ध्या पाऊण तासात माझी स्ट्रेटनिंग होऊन जाईल म्हटलं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो.
निघाली तर त्याच्यानंतर <laughs> बस चालली गेलेली होती. तर म्हटलं आता बसची वाट बघायला काही आपल्याला म्हणजे फायदा नाही म्हटलं वाट बघून.
हाय केशव.
मग ही जी छोटी ओमनी मिळाली त्याच्यात आम्ही बसलो आणि मग निघालो. आता इथून अंमळनेरवरून बसल्यानंतर पारोळ्यापर्यंत ह्या गाडीचा प्रवास आम्ही केला. आणि परत आणखीन आला एकदा फोन भावाचा, म्हणे कुठपर्यंत आली? म्हटलं हो आता पारोळ्याला आले, मग 5:30ची गाडी आहे म्हणे तुम्हाला कासोदा. तर मग पारोळ्याला आल्यानंतर कासोदा गाडी मला लगेच मिळाली 5:30ची आणि आम्ही बसमध्ये बसलो. तर काही जास्त वेळ लागला नाही, नाहीतर बऱ्याच वेळेला आहे ना गाड्याच लवकर लागत नाही आणि या छोट्या गाड्या पण पूर्ण भरत नाही ना, तर मग ते लोकं काढत नाही असं असतं. त्याच्यामुळे खूप वेळ म्हणजे चालला जातो प्रवासातच. तर आज नेमकं आहे ना म्हणजे पहा देवाची कृपा, देवाच्या भेटीला चालली होती ना, तर किती पटापट गाड्या भेटल्या असं असतं. बघ आता निघालं आहे आणि हा सुरू झाला आहे माझ्या माहेरचा प्रवास. तर आता आधी मी जाणार आहे कासोदा या ठिकाणी आणि तिथून थोडं 5-10 मिनटं थांबेल आणि त्याच्यानंतर मग जायचं आहे नांदखुर्दा इथं. आणि हे पहा माझ्या माहेरी जाताना अशी मस्तपैकी शेती लागते आणि भरपूर सारे शेतं पाहायला मिळतील तुम्हाला. इकडं मका आहे, हरभरा आहे, गहू आहे, असे वेगवेगळे हिरवीगार अशी शेती तुम्हाला पाहायला मिळते. आणि आता आम्ही पोचलो इथं कासोद्याच्या घरी आणि याच्यानंतर जायचं होतं नानखुर्द्याला. आणि हे माझे मावसा आहेत, मावसा काका, उंबरखेड इथले, चाळीसगावाजवळचं जे उंबरखेड आहे ना तिथले. एका ताईंची मला कमेंट पण आली होती, तुझ्या उंबरखेडच्या मावशींना मी जवळून ओळखते म्हणे, तर त्या ओळखून घेतील ह्या काकांना. आणि हे ना माझे 6 नंबरचे काका आहेत, तर त्यांना पण भेटली.
तुझी तब्येत खूप मस्त नाही, फिरायला जाते. फिरायला काय पण जातो. रप रप तिथे.
आणि लाईट चालली गेली पहा. <laughs> तर आता म्हटलं सगळ्यांची तुमची भेट घालून देते. आधी वहिनीला भेटली, अंजू पण आलेली इकडं, तिला भेटली. उंबरखेडची मावशी आलेली आहे, परत आपली हेडाव्याची मावशी आलेली आहे जिला तुम्ही आधी भेटलेले आहात. तर ह्या पा इकडं दोघं जण बसलेल्या होत्या या, पण मग लाईट नाही आहे तर हां तसं दिसतंय म्हणा कॅमेऱ्याच्या फ्लॅशमध्ये. आणि त्याच्यानंतर आली इकडं नांदखुर्द्याला आम्ही.
हो, दंडत बेटा.
चला आम्ही आलोय
आला ना तुम्ही यात्रेला आमच्याकडे?
मग आलो ना.
यात्रेला आलोय. आता कासुदेवरून नानखुर्द्याला आलोय आम्ही. आणि इथे ना सगळ्या बाबांना, आईंना, त्यांना जेवण आहे. तर ते बाहेर पंगत बसलेली आहे. ही बाई पण आली कल्याणी आता जेवायला. ती आली नव्हती.
किट्टूला चष्मा लागलाय आता.
दाखव कशी येते शूटिंग चांगली येते.
माहितच नाही मला, दिसलेच नाही तुम्ही.
इकडं चुलीवर सगळ्या पोळ्या भाकरी केलेल्या आहे. किती बाबा आहेत मग वहिनी जेवायला तरी?
20 बाबा धरून घ्या आणि ते 5 जण
20 बाबा जेवायला आहेत सगळे आणि पाच पाच सहा जे भजनी मंडळवाले लोक आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही तिघं फॅमिली एका ठिकाणी आहे तिथे जेवायला.
पाच वाजंतरी.
आता म्हणजे आम्ही, मोठे दादा, बापू आणि आम्ही पण सगळेजण असं आहे आज. इकडे झालंय, आता ही शेवटची भाकर चालू आहे. ह्या माझ्या मोठ्या वहिनी, मोठ्या वहिनी, मोठ्या काकांची मोठी सून. चला मग.
हाय मामी.
रात्री उशीर होतो आणि दिवसा बी सकाळी उठावं लागतं लवकर, तर मग एकदम एकदम.
बरं करा दुसरा मोबाईल मध्ये एक मिनिट ना.
तर आता सगळी वाढण्याची लगबग पण सुरू होती, म्हणून मग माझं म्हणजे मी पण तिकडे वाढण्यात वगैरे बिझी होती, सगळेजण वहिनी वगैरे. त्याच्यामुळे बाकीच्या 2-3 पंक्तींचं काही शूट घेतलं गेलेलं नाही आहे की किती बाबा आले वगैरे असं म्हणून.
नाही काही नात बहीण आपली आहे ना, मग मोबाईल धरेल ना, नात बहीण नाही, Priti मुलगी नाही.
असं का? आहे मग.
दंडवत बाबा.
दंडून बाई.
शिबिराला गेली ती यावर्षी शिबिर.
कुठे?
लिंबू घे तिथं वरती, लिंबू फ्रीजवर.
मीठ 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 केशव. आजी हाय करा. आजी असं हाय करा सगळ्यांना.
नाही, मिरचीची भाजी लावली का तुम्ही कल्याणी?
हां हां लावली.
तुला काय देऊ का किट्टू?
किट्टू, अय किट्टू, हाय. केशव
हा बांधा बसायचे ना.
हाय. इकडे ही भाजी, इकडे भाजी. आजी जेवण करताय का?
आओ बैठो इधर हमारे के साथ, थोड़ा थोड़ा खा लो, ज्यादा मत खाना.
हाय.
ज्यादा नहीं खाना.
हा कल्याण.
नवीन तलाठी सगळे माझ्यावरून कम्प्युटर सेटिंग करतात.
हाय श्याम दादा.
नुसता आलाय गे तू.
वहिनी पहिले ये ना, या वहिनी पहिले.
हा ना. किती अंतर आहे तुमचं? किती अंतर आहे म्हटलं? हा, हाय करा ना. हे इकडं आत्या आलेलं आहे माझ्या, तिकडं अक्का आहे, इकडं मोठी आई. ए मोठी आई, हाय. हा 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 आमचा लवसो भाऊ, हा मोठा भाऊ. संगीता मावशी.
हॅलो.
हाय. केव्हा आली ती?
मी काल.
तिकडं चित्रा मावशी आहे.
चित्रा मावशी जागा बरोबर.
चित्रा मावशी, हाय.
हाय, कोण आलंय?
कल्याणी, ज्योतिवाहिनी. हॅलो ज्योतिवाहिनी. आई ग.
वाढते मी आता सगळ्यांना.
हा, वाढ मग. अंजू. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर ही आहे माझ्या माहेरची गच्ची. <laughs> चला, बाय.